तुमच्या चेहऱ्यावरती सतत Pimples येत राहतात का? नेमकं काय करावं हे समजतच नाही का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण चेहऱ्यावरती जर सतत Pimples येत असतील तर नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Pimples कशामुळे येत आहेत याचं कारण जाणून घेण्याचा प्रयत्न करा. कारण तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स करणार, माझा व्हिडिओ बघाल, अजून काही कॉन्टेंट क्रिएटर्स असतील त्यांचा व्हिडिओ बघाल आणि त्यांनी काय ट्रीटमेंट दिली आहे ती ट्रीटमेंट करून बघाल आणि कदाचित एकतर त्याने तुम्हाला फरक पडेल किंवा काहीच फरक पडणार नाही किंवा साईड इफेक्ट होईल आणि मग ती सायकल रिपीट होत राहते. आपण नवीन नवीन प्रोडक्ट्स ट्राय करत राहतो, नवीन नवीन ट्रीटमेंट्स करून पाहतो आणि मग त्याचा काहीच फरक नाही पडत किंवा तात्पुरते Pimples थांबतात आणि मग पुन्हा येतात आणि ती सायकल रिपीट होते, करेक्ट? तर तुमच्या चेहऱ्यावरती जर सतत Pimples येत असतील तर एखाद्या चांगल्या स्किनच्या डॉक्टरकडे जा. तुमच्या शहरामध्ये जो चांगला स्किनचा डॉक्टर असेल त्या डॉक्टरांकडे जा. ते डॉक्टर तुमच्या पिंपल्सना ॲनलाइज करतील, तुम्हाला चेक करतील आणि त्यानुसार तुम्हाला ट्रीटमेंट देतील आणि ते तुम्हाला तुमच्या पिंपल्सचं कारण सुद्धा सांगतील. कारण की पिंपल्सची वेगवेगळी कारणं असू शकतात. जसं की हल्ली मुलींना P C O D, P C O एसचा त्रास असतो, त्यामुळे Pimples येतात. थायरॉइड वगैरे सारखे लाईफस्टाईल डिझिजेस असतील तर त्याचा सुद्धा परिणाम स्किनवरती होतो आणि स्ट्रेस हा एक मेजर फॅक्टर आहे त्यामधला. त्यामुळे कारणं बरीचशी आहेत. त्यामुळे तुमचं Pimples येण्याचं कारण हे तुम्हाला डॉक्टरच सांगू शकतात आणि ऑफकोर्स त्यानुसार तुम्ही पुढच्या स्टेप्स ज्या आहेत त्या घेऊ शकतात. त्यामुळे डॉक्टरांना कन्सल्ट करा. आपण असं म्हणतो की बाबा स्किनचे डॉक्टर खूप महाग असतात किंवा खूप जास्त फीज असते आणि खूप महागड्या ट्रीटमेंट्स असतात, पण तुम्हीच बघा ना, तुम्ही सारखे सारखे प्रोडक्ट्स वापरताय आणि त्याने तुम्हाला फरक नाही पडत आहे, मग यामध्येच किती पैसे जात आहेत. त्यापेक्षा त्याचं कारण जाणून घ्या आणि मग पुढे ट्रीटमेंट करा, तुमच्यासाठी ते खूप सोपं राहील आणि ही ऑफकोर्स तुमची वन टाइम इन्व्हेस्टमेंट असणार आहे. दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं डाएट चांगलं करा आणि भरपूर पाणी प्या. आता तुम्ही म्हणाल की किती क्लिशे गोष्ट आहे ही, सगळेच जण म्हणत असतात की चांगलं डाएट घ्या किंवा मग तर पाणी प्या, काय वेगळं तू सांगते असं तुम्ही म्हणाल, पण खरंच हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. आपण जितकं बाहेर खातो, जितकं फास्ट फूड, जंक फूड खातो, तितकं ते आपल्या स्किनवरती रिफ्लेक्ट करतं. आणि आपण जितकी फळं खातो, जितके छान छान ज्युसेस आपण पितो किंवा चांगला आहार घेतो, छान पाल्या पालेभाज्या खातो, सीझनल भाज्या किंवा सीझनल फळं जेव्हा आपण नियमितपणे खातो तेव्हा ते ऑटोमॅटिकली आपल्या स्किनवरती रिफ्लेक्ट करतं. त्यामुळे चांगलं शरीराला पोषण देणारे पदार्थ खा, सीझनल भाज्या आणि सीझनल फळं खा, ड्रायफ्रुट्स खा, ते ऑटोमॅटिकली तुमच्या चेहऱ्यावरती रिफ्लेक्ट होईल आणि जे त्रास आहेत चेहऱ्यावरचे ते नक्की निघून जाण्यामध्ये मदत होईल. आता तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्किन केअर रुटीन स्वतःसाठी डिझाईन करा. मी असं नाही म्हणत आहे की खूप क्रीम वापरा, खूप फेस पॅक वापरा, खूप सीरम वापरा. तुमच्याकडे जर वेळ नसेल आणि तुम्हाला खूप जास्त कंटाळा येत असेल तर at least basic skin care routine follow करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे सकाळी मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावणे, स्किन ऑइली असेल तर मॉइश्चरायझर तुम्ही स्किप करू शकता. सकाळी डायरेक्ट फेस वॉश करून तुम्ही सनस्क्रीन लावू शकता. रात्री झोपताना मेकअप व्यवस्थित काढणे, मग त्याच्यानंतर व्यवस्थित चेहरा स्वच्छ करणे आणि मग त्यानंतर चांगलं मॉइश्चरायझर चेहऱ्याला लावणं मॅन्डेटरी आहे. हे बेसिक स्किन केअर रुटीन जरी तुम्ही फॉलो केलं ना, मी असं नाही म्हणत की याने तुमचे Pimples जातील, पण तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला फरक जाणवेल आणि ऑफकोर्स तुम्ही डॉक्टरकडे जाणारच आहात किंवा तुमच्या स्किनसाठी ट्रीटमेंट घेणारच आहात, तर त्याने तुम्हाला चांगला फरक पडेल. प्लस हे बेसिक स्किन केअर रुटीन जे आहे ते तुमच्या स्किनला इम्प्रूव्ह करेल आणि जास्त स्किन खराब होण्यापासून तुमचा बचाव होईल. आणि रात्री मेकअप काढण्यासाठी तुमची जर ऑइली आणि ॲक्ने प्रोन म्हणजे Pimples येणारी स्किन असेल तर ऑइल क्लेन्झर वापरा. म्हणजे ऑइल मेकअप रिमूव्हर किंवा ऑइल क्लेन्झर हे बाजारामध्ये मिळतात. सुगंधा म्हणून एक ब्रँड आहे, त्याचं ऑइल क्लेन्झर आहे. गार्नियरचं ऑइल बेस्ड मिसेलर वॉटर आहे. तर ऑइल बेस्ड क्लेन्झरमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. हे जे ऑइल बेस्ड क्लेन्झर असतात ना ते तुमच्या छिद्रांपर्यंत जातात, कारण की आपण जेव्हा मेकअप करतो किंवा सनस्क्रीन लावतो तर हे जे त्याचे जे कण असतात ना मेकअपचे किंवा सनस्क्रीनचे, ते आपल्या स्किनच्या पोर्समध्ये म्हणजे छिद्रांमध्ये जाऊन बसतात. आणि आपण जेव्हा फेस वॉश करतो ना तेव्हा फक्त वरतून चेहरा साफ होतो, पण आत जे छिद्र असतात ना ते पूर्णपणे क्लीन क्लीन होत नाहीत. पण जेव्हा तुम्ही ऑइल क्लेन्झर वापरता ना तेव्हा ते ऑइल क्लेन्झर तुमच्या छिद्रांपर्यंत जातं आणि तो जो मेकअप असतो किंवा तिथे जी घाण साचलेली असते, जी सनस्क्रीनचे कण राहिलेले असतात ते सगळे निघतात. आणि मग जेव्हा तुम्ही ऑइल क्लेन्झरने चेहरा साफ केल्यावरती जेव्हा पुढे तुम्ही फेस वॉश वापरता तेव्हा ती सगळीच्या सगळी घाण किंवा जे कण राहिलेले आहेत ते निघून जाते आणि ऑटोमॅटिकली छिद्र तुमचे ब्लॉक होत नाहीत, त्याच्यातून घाण निघून जाते आणि मग तुमचा चेहरा क्लीन राहतो व्यवस्थित आणि मग तुम्हाला Pimples सुद्धा येत नाहीत. त्यामुळे स्किन केअर जर तुम्ही चांगलं केलं तर तुमची स्किन ऑलमोस्ट पन्नास टक्के इम्प्रूव्ह होऊन जाईल. त्यामुळे skin care is a must. अशा पद्धतीने तुम्हाला जर सतत Pimples येत असतील तर नेमकं काय करावं, कोणत्या स्टेप्स फॉलो कराव्यात जेणेकरून जास्त Pimples येणार नाहीत, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत राहा lokmat Sakhi.